राहुल गांधी, राहुल गांधी। देश की महिलाओं की सम्मान करने वाला राहुल गांधी, राहुल गांधी। नहीं किसी से डरने वाला राहुल गांधी, राहुल गांधी। मोदी के हाथ में हाथ मिला के बात करने वाला राहुल गांधी, राहुल गांधी। संविधान के लिए लड़ने वाला राहुल गांधी, राहुल गांधी।
सध्या इंडियामध्ये वोट चोरीचं प्रकरण फार गाजत आहे. राहुल गांधीजी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली, त्यानंतर संपूर्ण देशामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केली जातात. आज वसईमध्ये मशाल मार्च काढण्यात आलेला आहे आणि ह्याद्वारे पारनाका ते तहसीलदार कार्यालयापर्यंत हे मशाल मार्च आता चाललेले आहेत. जागो जागोजागी थांबून हे घोषणाबाजी आणि वोट चोराबद्दल जोरजोरात ह्यांचा विरोध प्रदर्शन केला जातो. ह्याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत अनिल आलमेडाजी आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आजचं हे आंदोलन काय कशाबद्दल आहे?
नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे की आमचे काँग्रेस नेता आणि विरोधी पक्ष नेता राहुलजी गांधी यांनी वोट चोरी प्रकरण जनतेसमोर आणलेलं आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला बँगलोर येथील बँगलोर सेंट्रल हा लोकसभा मतदारसंघामध्ये माधोपुरा ह्या विधानसभा क्षेत्रातील मतदार यादी चेक करून त्यांनी भाजपाची आणि निवडणूक आयोगाची वोट चोरी जनतेसमोर आणलेली आहे. त्यांनी पुराव्यासहित ती वोट चोरी आणलेली आहे. त्याच्यामध्ये डुप्लिकेट वोटर्स, डमी वोटर्स आणि खोटे वोटर्स, फोटो नसलेले वोटर्स आणि फॉर्म नंबर सिक्स ने चौऱ्याण्णव वयापासून पन्नास पासून चौऱ्याण्णव वयापर्यंतचे डुप्लिकेट वोटर्स, खोटे वोटर्स दिलेले त्यांनी पुरावे दिलेले आहेत. आणि वोट चोरी जनतेसमोर आणल्यानंतर त्यांनी निवडणूक आयोगाला आव्हान केलेलं आहे की जे केंद्र सरकार सत्तेवर बसलेलं आहे ते वोट चोरी करून बसलेलं आहे, असं जाहीर आरोप त्यांनी केलेला आहे. म्हणजे जे मोदी सरकार जे आहे ते वोट चोरी करून बसलेलं आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे. निवडणूक आयोगाला त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला इलेक्ट्रॉनिक लिस्ट द्या, इलेक्ट्रॉनिक यादी द्या, मतदार यादी द्या, जी त्यांनी अजून पहिल्यापासून त्यांची मागणी आहे ती त्यांनी दिली नाही. महाराष्ट्रामध्ये देखील विधानसभा क्षेत्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मागच्या शेवटच्या निवडणुकीच्या चार महिन्याआधी जवळजवळ चार महिन्यामध्ये चाळीस लाखापेक्षा जास्त मतदार वाढले होते आणि मतदानाच्या दिवशी पाच आणि सहाच्या मध्ये सत्तर लाखा सत्तर लाख मतदारांनी वोटिंग केल्याचं निवडणूक आयोग सांगतो. आम्ही निवडणूक आयोगाकडे राहुलजी गांधी यांनी वोटर लिस्ट मागितली, ती निवडणूक आयोगाने दिली नाही. पाच आणि सहा मधील व्हिडिओग्राफी मागितली, ती त्यांनी दिली नाही. टोकन दिल्याचा रेकॉर्ड मागितला, तो त्यांनी दिला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील सरकार देखील वोट चोरी करून सत्तेमध्ये बसलेलं आहे. त्यामुळे आजचं वोट चोर गद्दी सोड हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर भारतभर होत आहे आणि वसईमध्ये देखील ही प्रकरणं हळूहळू पुढे येताना दिसत आहेत. वसईमध्ये निवडणुकीच्या वेळेला आपल्याला माहिती आहे, लोकसभेच्या वेळेला देखील जे वातावरण होतं त्या विपरीत परिणाम आपल्याला पाहायला मिळाले. विधानसभेला देखील जे वातावरण निवडणुकीच्या वेळेला होतं ते देखील त्याच्या विपरीत परिणाम आपल्याला पाहायला मिळाले. हळूहळू एक एक पुरावे बाहेर येत आहेत. एक एक वोटरचं नाव सहा सहा मतदार यादीमध्ये, सहा सहा बूथमध्ये दिसतंय आणि प्रत्यक्ष चौकशी केल्यानंतर समजतंय की त्या मतदाराला मतदान देखील करू दिलं नाही. असे अनेक प्रकरणं वसईत देखील आहेत. त्यामुळे जनजागृती करण्याच्या निमित्ताने जी वोट चोरी झालेली आहे, तो मूलभूत अधिकार मतदाराला संविधानाने दिलेला आहे, त्याच्यावर पायमल्ली करायचं काम भाजपा आणि निवडणूक आयोग करत आहे. त्याचा जाहीर निषेध आजच्या या मशाल आंदोलनामार्फत आम्ही करत आहोत आणि जनतेला आम्ही आव्हान करत आहोत की राहुलजी गांधी यांनी मिस कॉल देण्याचा जे आव्हान केलेलं आहे ते आव्हान आपण स्वीकारून प्रत्येकाने जनजागृतीसाठी मिस कॉल देऊन आपला विरोध आणि राहुलजी गांधी यांना पाठिंबा आपण जाहीर करावा, हे आव्हान या निमित्ताने आम्ही करत आहोत.
आपल्यासोबत माजी जिल्हाध्यक्ष डॉमिनिक डिमेलो आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया. तुमचं आज काय मागणं आहे? तुमचं आज जे आंदोलन आहे ह्याच्यातून तुमचं काय मागणं आहे?
जे आज देशामध्ये बद्दल जो वातावरण आहे त्या वातावरणात जी वातावरण निर्मिती आहे किंवा जी वोट चोरी झाली, मतदारांची वोट चोरी, त्या वोट चोरीबाबत तुम्ही बघू शकता की लोकसभेमध्ये भरघोस मतांनी जी ज्या मतदारसंघामधून जे खासदार निवडून आले त्याच मतदारसंघामध्ये विधानसभेमध्ये आमदार फार फरकाने पराभूत झालेले आहेत. आणि जी मतदान आहे ते संध्याकाळी पाच नंतर रात्री दहा वाजेपर्यंत चाललं आणि त्याच्यामध्ये जी मतांची विभागणी झाली, मतं वाढली गेली आणि विजयी उमेदवार पराभूत झाले. या हे सगळं मतचोरीमुळे, मतदानामध्ये झालेल्या घपल्यामुळे, निवडणूक आयोगाने केलेले जो कारभार आहे, चुकीचा कारभार, त्याच्यामुळे काही लोक पराभूत झाले. पण ते पराभूत व्हीव्हीपॅट असताना सुद्धा मतदान पेटीमध्ये त्यांचं ते उमेदवार पराभूत झाले. एकच कारण आहे, मतदान मत चोरी केली आणि आपले लोक निवडून आणले. ज्या लोकसभेमध्ये भरघोस खासदार निवडून आले, विधानसभेमध्ये त्याच लोकसभेतले विधानसभेतले उमेदवार पडले. तुम्ही विचार करू शकता की एका घरामध्ये किती लोक राहतात. एका घरामध्ये आठ माणसांच्या जागी ऐंशी माणसं दाखवली गेली, म्हणजे ही मतांची चोरी आहे आणि लोकशाहीला हा कलंक आहे की लोकशाही आपली साबूत राहते की नाही. संविधान सुद्धा संपायच्या मार्गावर आहे, लोकशाही संपायच्या मार्गावर आहे. आणि जर असं झालं तर आपल्या देशाचं सुद्धा पुढे लोकशाही देश जो आपण संबोधित तो लोकशाही नसून एक अधिकारशाही होऊ शकते आणि ती अधिकारशाही आपल्याला मोडून काढण्यासाठी राहुलजींच्या मागे आपण पाठिंबा द्यायला पाहिजे. त्यांना आपण पाठिंबा देत असताना लोकांना समजून सांगायला पाहिजे की राहुलजीने जी मत, ज्या मतांबाबत जे मत मांडलेलं आहे त्यामध्ये किती सत्यता आहे. ही सत्यतासाठी आज आम्ही आज मशाल मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि नक्कीच याचा बदल दिसून येईल आणि तुम्हाला लवकर समजेल की बीजेपी सरकार काय करते. आणि आता येत्या ज्या इलेक्शन आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आमचं मागणी आहे की तुम्ही आम्हाला ह्या बाबत जी वोटर लिस्ट आहे ती आम्हाला पहिली द्या. वोटर लिस्ट पहिली दिल्यानंतर आपण त्याची पडताळणी करू शकतो. यासाठी आज ही मोर्चा जो घेतलेला मशाल याला आमचा पाठिंबा आहे, कारण आमचे राष्ट्रीय नेते राहुलजींनी जे सगळं उघडकीस आणलेलं आहे, सर्व लोकांनी सर्व नागरिकांनी यासाठी उत्स्फूर्तपणे पाठिंबा द्यावा ही आमची विनंती आहे. म्हणून आम्ही आज रस्त्यावर उतरून हे आंदोलन करत आहोत.
आपल्यासोबत कॅप्टन पेंढारी साहेब आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया.
राहुल गांधीजींनी जे काय निवडणूक आयोगाचे आणि भाजप सरकारचे कपडे टराटरा फाडलेले आहेत पत्रकार परिषदेवरून, एक लक्षात घ्या, यासाठीच नरेंद्र मोदी साहेब पत्रकार परिषद घ्यायला घाबरतात. जी पत्रकार पत्रकार परिषद घेऊन उभ्या देशालाच नाही अवघ्या जगाला सांगितलं का आमच्याकडे ज्या खुर्चीत बसलेले जे तख्त आहे ते तख्त करप्ट आहे, ते तख्त चोरून आणलेलं आहे. तर अशा तख्ताला विरोध करण्यासाठी यांनी काय केलं निवडणूक आयोगाने, ते तर आपण सगळ्यांना राहुलजींनी सांगितलंच आहे. पण त्या पलीकडनं जाऊन तुम्हाला हे सांगायचं आहे का जर सहा महिन्यापूर्वी नरेंद्र मोदी सरकार जे सत्तेमध्ये आलं त्यांना महाराष्ट्राच्या जनतेने एवढ्या प्रचंड मतांनी नाकारलं, आम्हाला आणि आघाडीला एवढं भरघोस मतदान केलं, तेच लोक सहा महिन्यामध्ये फडणवीसांना परत सत्तेत आणू शकतात का एवढ्या मतांनी? हा संशोधनाचा विषय आहे. का देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदींपेक्षा तेवढे मोठे आहेत का? त्यांचा चेहरा जर तेवढा मोठा असेल तर मग मोदी साहेबांनी खुर्चीत उतरावं आणि फडणवीस साहेबांना खुर्चीत बसवावं. तर अशा वेळेला राहुलजींची लढाई ही काय आहे? ही पक्षाची सत्तेची लढाई नाही आहे, ही न्याय हक्काची आहे, सर्वसामान्याच्या मतदानाची आहे. जो मतदान जो या लोकशाहीचा श्वास आहे तोच दाबण्याचा हा प्रयत्न नाही तर हा अटेम्प्ट केलेला आहे. It's murder of attempt for against democracy. आम्ही आमची लोकशाहीचा खून पाडतायत, मुर्दा पाडतायत हे सरकार, आणि यांना मदत कोण करते? ते ईव्हीएम. ते ईव्हीएम ते त्या राजाचा जीव जसा पोपटात असतो ना तसा या राज्याचा जीव ईव्हीएम नावाच्या पोपटात आहे. तर जनतेने रस्त्यावर उतरणं यासाठी गरजेचं आहे का तुमचा अधिकार, आमचा अधिकार, आपल्या सगळ्यांचा अधिकार हे चोरतायत. एका घरामध्ये डॉमिनिक दादा बोलल्याप्रमाणे ऐंशी लोक जातात, त्या पलीकडे निवडणूक आयोग आणि हे जे सरकार आहे ना यांनी देवाच्या पलीकडे आले का? तर जे देवाला जमलं ना यांनी केलेलं आहे. चौदा वर्षात एका मुलाला बेचाळीस मुलं झाली, हे शक्य आहे का? हे सुद्धा राहुलजींनी उघडा केलं. आणि हा डेटा काँग्रेसचा किंवा राहुल गांधींचा नाही, हा निवडणूक आयोगाने दिलेला डेटा आहे. त्यांनी दिलेल्या डेटावरच त्यांचे कपडे टराटरा फाडण्यात आलेले आहेत. जर तुम्ही ईव्हीएम घेताय, बॅलेट पेपरला तुमचा विरोध आहे, डिजिटल इंडिया ओरडताय, मग आम्हाला डिजिटल वोटर लिस्ट का देत नाही? हे अवैध सरकार आहे. संध्याकाळ सहा नंतरचं. आता मगाशीच बोलल्याप्रमाणे काय महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक आमदार ठोशामुक्याने गरीबाला मारतो, आपली जनता विचार करते, आला आम्ही याला याला निवडून दिलं आम्ही. दुसरा आमदार आपल्या आईच्या नावावर लेडीज बार आहे, तिकडे महिला नाचवतात लेडीज बार. जनता विचार करते, आम्ही याला निवडून दिलं अशा माणसाला. एक मंत्री आहे सिगरेट पीत, करोडोंची कॅश दिसते, आम्ही टीव्हीवर पाहिलं. जनता विचार करते, आम्ही याला मत दिलं. गोपीचंद नावाचा एक आमदार, जसा तो जयचंदच आहे, तो लोकशाहीच्या सर्वोच्च मंदिरामध्ये मारामारी, गुंड करून मारामारी करतो. जनता विचार करते, आम्ही यांना मत दिलं नाही. तुमच्या प्रश्नाचं उत्तर राहुलजी गांधींनी दिलेलं आहे. ही छपरी मंडळी आपल्या पुण्यवान मतांवर निवडून आलेली नाही, लोकशाहीच्या सदन मार्गाने निवडून आलेली नाही, हे वोट चोरी करून निवडून आलेले आहेत. आणि यांना ती मगरुरी आहे का आम्ही पाहिजे ते करू, ठोशा बुक्क्याने मारू. जनतेला एवढीच विनंती आहे, राहुलजींच्या बरोबर उभे राहा. ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे. स्वर्गस्थ बसलेले आपले जेवढे स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये जे लोक असतील त्यांना ती लाईन समर्पित, कदाचित ते आता त्यांच्या मनामध्ये गुणगुणत असतील आणि आपल्या देशवासियांना सांगत असतील त्या दोन ओळीतून, हम लाए है तुफान असेल तर आपलं मतदान सुरक्षित ठेवावं लागेल. सत्ता कोणाची येऊ द्या लोकशाही मार्गाने, आम्हाला स्वीकार आहे, पण लोकशाही जगली पाहिजे, कारण का या देशाची ओळखच लोकशाही आहे.
अरे गली गली में शोर है.
तर काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं एकच म्हणणं आहे की ह्या देशामध्ये वोट चोरी झालेली आहे आणि आमची जे वोट चोरलेले आहेत ह्याबद्दल आम्ही हा संघर्ष करणार, लोकांनी आमचा साथ द्यावी असंच त्यांचं म्हणणं आहे. लाईव्ह न्यूजसाठी दिलीप दाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.